महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकीकडे अवकाळी पाऊस तर दुसरीकडे वाहणारे वेगवान वारे लक्षात घेता मत्स्य विभागानं एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना बंदी घातली आहे. त्यामुळे मच्छीमार बांधव आता पुन्हा संकटात सापडले आहेत. दोन महिने आमचा व्यवसाय ठप्प राहिल्यानं आम्ही जगायचं कसं असा विचार या मच्छीमारांना पडलाय. त्यामुळे सरकारनं आम्हाला आर्थिक मदत करावी अशी मागणी या कोळी बांधवांनी सरकारकडे केली आहे.
आम आमच्या बोटी पहिल्या एक ए- एक ऑगस्टपासून चालू होतात. एक ऑगस्ट ते एकतीस मेपर्यंत चालू होतात. पण एक ऑगस्टनंतर व- वादळ वैकार असे सगळं होऊन मच्छी पण कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळा आम्हाला हा जो आम्ही पैसा खर्च करतो आम्हाला निघत नाही. आणि आता परत या मेमध्ये मेमध्ये मिळायची होती मच्छी, ती पण आता मिळत नाही. वादळ वा वादळ वा हे सगळं वादळ वगैरे झालेलं आहे काय, त्यामुळे बोटी परत आलेल्या आहे. सगळंच आमचं म्हणजे एवढा नुकसान झालं की आम्ही हे आमचे यू पीचे कामगार आहेत त्यांना आम्ही पैसे देणार कुठून कुठून आम्ही जो कर्ज काढलेला तोच पहिला फिटत नाही, तर आता यांना देणार कुठून आम्ही पैसे? हां, ते पण आज एक वर्षभर सगळं घरदार टाकून येतात. मग आता त्यांचे पण मुलाबाल आहेत, पण त्यांना आता देणार कुठून आम्ही? आता आम्ही बँकेतून कर्ज काढलेलं, आता परत बँक आम्हाला देणार कुठून कर्ज? त्यामुळे त्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी मदत करावी, आमची नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.